जळगाव शहरातील शाहूनगर भागात एमडी ड्रग्जची साठवणूक करून विक्री करणाऱ्या एका संशयित तरुणाला शहर पोलिसांनी अटक केली आहे. सर्फराज जावेद भिस्ती वय तेवीस असं अटक केलेल्या तरुणाचे नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पॉईंट चाळीस ग्राम एमडी ड्रग्ज जप्त केले आहे. या कारवाईने परिसरात एकच खळबळ उडाली. जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आनंद निकुंभ आणि प्रफुल्ल धांडे गस्तीवर असताना त्यांना शाहूनगरातील एका घरात एमडी ड्रग्जचा साठा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी शनिवारी रात्री नऊ वाजता शाहूनगरातील सरफराज जावेद भिस्ती याच्या घरी छापा टाकून पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पॉईंट चाळीस ग्राम एमडी ड्रग्ज जप्त केले. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरफराज जावेद भिस्ती याच्यावर यापूर्वीही आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे हा संशयित आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.